स्वतःच्या जीवनात अंधकार असतानाही दुसऱ्यांच्या जीवनात आनंदाचे सूर रुजविण्यासाठी ते धडपडत आहेत. आपल्या कलेच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी ते जीवाचे रान करत आहेत. आम्हाला आर्थिक मदतीपेक्षा हातांना काम द्या, आम्ही त्या संधीचे सोने करून दाखवू, असा विश्वास ते व्यक्त करीत आहेत. आता गरज आहे ती त्यांच्या अंतरंगातील सूर ओळखण्याची. स्नेहालय मतिमंदांसाठी मागील अनेक वर्षांपासून काम करत आहे. या संस्थेतर्फे आता अंध व्यक्तींना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी अंतरंग या बेळगावमधील पहिल्या अंध व्यक्तींचा ऑर्केस्ट्रा सुरू करण्यात आला आहे.
मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मेरे सवे सारे तुझ पे ही आके ठहरे, मेरी तो सारी शामें तेरे साथ आ रही है। थोड़ा सा भी शक न करना, तुमसे मेरा जीना मरना, तुम चल रहे हो तो सांसें मेरे साथ चल रही है.
चलाओ ना नैनों से बाण रे, चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे.
तेरा जणांच्या असणाऱ्या या संचामध्ये गायकांबरोबरच वादकही अंध आहेत. या सर्वांनी एकत्रित येऊन एक ते दीड तासाचा कार्यक्रम बसविला आहे. यामध्ये हिंदी, मराठी, कन्नड या भाषांमधील सुमधुर अशा गीतांचा समावेश आहे. या ऑर्केस्ट्रामध्ये महत्त्वाची भूमिका ही उमेश कुंडेकर यांनी बजावली आहे. ते स्वतः अंध असूनही संगीतातील विद्वत पदवीप्राप्त आहेत. ते यामध्ये ड्रम वाजवत असतात. अश्विनी कुंडेकर, सोनाली चिखलकर, राजू सोनटक्की, नारायण कुद्रेमणी, सुमित रायबाग यांचा या ऑर्केस्ट्रामध्ये सहभाग आहे.
फर्स्ट मी म्हणजे ज्या वेळेला मी म्युझिक टीचर म्हणून काम करत होतो ज्या हुक्केरी चिकोडी स्कूलमध्ये, त्यावेळेला मी म्हणजे तेव्हापासूनच मला जॉब करायच्या अगोदरपासूनच मला म्युझिक, ऑर्केस्ट्रा असे सगळं करावं हे खूप माझी इच्छा होती की माझ्यासारखे अनेक कितीतरी अशी मुलं असतील की त्यांना दिसत नाही पण त्यांच्याकडे ब भरपूर काही कला आहे, ती माझ्या थ्रू मी त्यांना दहा जणांना नाही झालं तर ॲटलिस्ट एक दोघांना तरी माझ्याकडून मदत व्हावी आणि त्यांची कला सगळ्यांच्या समोर यावी असं माझी इच्छा होती अशी. मग आम्ही क्लास घेता घेता असं माझ्या डोक्यात प्लॅन आलं की आपण बाबा इथं करायचं. मग ते लोक म्हणजे ज्या वेळेला माझी बहीण मानते सरांना ज्या वेळेला जाऊन भेटली, तिने त्या सरांशी माझी ओळख करून दिली. मग त्यांना मी एक एक वर्ष तरी त्यांच्याकडं जायचं यायचं असं करायचं, सर केव्हा करूया आपलं प्रोजेक्ट, काय करूया. मग ते एक जागा शोधत होते. मगाशी तुम्हाला जसं सांगितलं ते जा जागा एक शोधत होते. तसं तसं नशीब आपलं चांगलं आहे, लकीली आपल्याला नरेश सर आणि बलराम सर असे लोक भेटले आणि आपल्याला इकडे जागा पण भेटली. मग ते सर आपल्याला इन्स्ट्रुमेंट्स वगैरे आणायला सगळे इन्व्हेस्टमेंट केले दोन अडीच लाखपर्यंत. मग त्याच्यानंतर आम्ही इथं क्लासेस स्टार्ट केलं आणि आम्ही अशी प्लॅन केलं की आपण रिसेप्शन मॅरेजेसमध्ये किंवा कोणाची घरची वास्तुशांती असते किंवा बारसा असतोय, त्यानिमित्तानं वाढदिवस असतो, असे पार्ट्याच करतात काही लोक क्लब्समध्ये. म्हणजे समजा की मोठमोठे जे जसे क्लब असतात, रोटरी क्लब म्हणा, लायन्स क्लब, यांच्या कुणाच्याही पार्ट्या असतात, काही असतात, त्या टायमामध्ये आपल्याला एक फंक्शन, एक शो जरी दिला तर आपलं भविष्य चांगलं होईल असं प्लॅन करून आपण ऑर्केस्ट्रा करायचा आम्ही प्लॅन घातला.
जिथं आपण कार्यक्रम करायला जाणार आहोत आधी तिथलं क्लायमेट ओळखून घेतो, म्हणजे कसं आहे, त्या लोकांना काय आवडतं आहे. आधी जुने गाणी एकेकांना मिडल टाईमचे आवडतात, एकेकांना जुनी आवडतात, एकेकांना नवीन आताचे यूथला तर नवीन पाहिजे. तसं आपण ते ओळखून त्याच्यावरती प्रोग्राम आपण फिक्स करतो.
गाणी आता नवीन असतील तर ती मग तुम्ही परत त्याचा सराव करता काय, कसं असतं?
नाही नाही, म्हणजे ते आपण ऐकून आणि जे आहे तसं आमचे कीबोर्डिस्ट वगैरे, आमचे ड्रमर वगैरे आहेत ना, ते बराबर आम्हाला म्हणजे आम्हाला डिरेक्शन देतात की असं असं करावं, असं करावं म्हणून. मग त्या ह्याच्याने आम्ही निवडणूक करून ते सॉंग्स आम्ही परफेक्ट करतो आम्ही.
नेहमीच सामाजिक कार्यात असणाऱ्या रोटरी क्लब ऑफ बेळगावने नुकत्याच झालेल्या अन्नोत्सवात या कलाकारांना संधी दिली. त्या संधीचे सोने करत हे कलाकार प्रथमच बेळगावकरांच्या समोर आले. आता गरज आहे ती या कलाकारांच्या कलेला दाद देण्याची. नुसती आर्थिक मदत न करता अंगीभूत कलागुणांना वाव देऊन आम्हालाही स्वतःच्या पायावर उभे राहायचे बळ द्या, असे आवाहन उमेश कुंडेकर यांनी केले. ज्या रसिकांना या संगीताचा आस्वाद घ्यावयाचा आहे त्यांनी खासबाग येथील स्नेहालय संस्थेशी संपर्क साधावा.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.